बागणीमध्ये वैद्यकीय कचरा शाळेमागे टाकण्याचा प्रकार. बागणी तालुका वाळवा येथे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या मागील बाजूस रस्त्याकडेला इंजेक्शनच्या सिरिंज, सुई, बाटल्या उघड्यावर टाकण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी खेळण्यासाठी त्या नेण्याचा धक्कादायक प्रकार घडला. त्यामुळे आरोग्य विभागाचा कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. या साहित्याची योग्य विल्हेवाट लावणे आवश्यक असताना त्याचे कोणतेही गांभीर्य आरोग्य विभागाला नसल्याचे दिसून आलं आहे. शाळेमागचे ते टाकून दिल्याने मुलांना खेळण्यासाठी धोकादायक साहित्य हाती लागले. गावात स्वच्छता मोहीम सुरू असतानाच वैद्यकीय साहित्य उघड्यावर टाकण्याचा प्रकार घडल्याने संताप व्यक्त होत आहे. बाटल्यांवर not for sale, विक्रीसाठी नाही असे नमूद केले आहे. गावात याची चर्चा सुरू होताच आरोग्य विभागाला जाग आली. प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांनी हा कचरा उचलला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.